नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे महानायक अकॅडमी पूर्ववत सुरू. पोलीस भरती व आर्मी भरतीचे प्रशिक्षण व मार्गदर्शन करणारी महानायक अकॅडमी दिग्रस येथे पूर्ववत सुरू झाली आहे. दहावी बारावी नंतर काय हा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना पड- पडतो, परंतु महानायक अकॅडमी विद्यार्थ्यांना महाराष्ट्र पोलीस दलात भरतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देणार आहे. या परीक्षण केंद्रात एम पी एस सी police, वनरक्षक, तलाठी, army, B S F, C R P F, S R P F, S S B, N D A, I T B P या सर्व पदाचे प्रशिक्षण दिले जाते. महानायक अकॅडमीचे विशेष म्हणजे आर्मी भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देणार आहे, तर पोलीस भरतीकरिता फी मध्ये पन्नास टक्क्याची सूट देण्यात येणार आहे. पोलीस व आर्मी भरतीकरिता लेखी, शारीरिक अभ्यासिका एकाच ठिकाणी होणार असल्याचे व मुला मुलींना राहण्याची व जेवणाची स्वतंत्र निवासी व्यवस्था राहणार असल्याचे प्राध्यापक अविनाश राठोड, संस्थापक अध्यक्ष, महानायक अकॅडमी, नवीन पोलीस स्टेशन समोर, दिग्रस यांनी सांगितले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.